शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा ही शेतकरी संपातली प्रमुख मागणी आणि त्यासाठी शेतकऱ्यांना सोबत घेऊन तोडगा काढायची तयारी असल्याचं राज्याचे कृषी आणि पणन मंत्री सदाभाऊ खोत यांनी सांगितलंय. आधीच्या सरकारांनी शेतकऱ्यांची आंदोलनं दडपायचं काम केलंय, तो अन्याय दूर करायचं काम फडणवीस सरकार करतंय असा दावा सुद्धा सदाभाऊंनी केलाय.
कर्जमाफी आणि सातबारा कोरा करणं ह्या दोन प्रमुख मागण्या या संपकऱ्यांच्या आहेत, त्याबद्दल सरकारची काय भूमिका आहे?
निश्चितपणानं त्याच्यासाठी सुद्धा एक आपण कमिटी स्थापन करूया, शेतकरी प्रतिनिधी आणि सरकार अशी ती कमिटी असेल आणि तिच्या माध्यमातून आपण कशा पद्धतीनं या राज्यातल्या शेतकऱ्याला ऋणमुक्त करता येईल या दृष्टीनं सुद्धा सरकार विचार करायला तयार आहे, हे या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी आलेल्या शेतकऱ्यांच्या प्रतिनिधीला सांगितलं.
बर.
आणि हे एवढं यापूर्वी कधी घडलं नव्हतं. यापूर्वी शेतकऱ्यांनी मागण्या केल्यानंतर या तुमच्या आम्ही तुम्हाला बरोबर घेतो, कमिट्या स्थापन करतो, मग आपण बसून निर्णय करूया, हे यापूर्वीच्या लोकांनी कधीही केलेलं नव्हतं.
बर. बर.
परंतु आम्ही, कारण हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, शेतकऱ्याप्रती आम्हाला आदर आहे आणि म्हणून आम्ही म्हणत आहे की आपण हा प्रश्न सगळा जो आहे तो चर्चेच्या माध्यमातून सोडवूया, ही भूमिका सरकारनं घेतलेली आहे.
बर.